आज छत्रपती संभाजीनगर येथे बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि Maharashtra शासन सांस्कृतिक मंत्रालय यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती निमित्ताने एक विद्वत परिषद भरली आहे.
आज छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाडा बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि Maharashtra शासन सांस्कृतिक मंत्रालय यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने एक विद्वत्त परिषद भरलेली आहे. या विद्वत्त परिषदेमध्ये विविध विषयांवरती अभ्यासक, इतिहासाचे अभ्यासक, विद्वान वक्ते यांचे विविध विषयावरती प्रबोधन होणार आहे. याच विषयावरती बीज भाषणासाठी मला निमंत्रित केलं होतं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास म्हणजे आमच्या हिंदू समाज, भारतीय समाज यांच्याप्रती चुकीच्या निर्माण केलेल्या अनेक विमर्शांचा उत्तर आहे. त्यामुळे त्यांचं जीवनचरित्र समाजापर्यंत पोहोचवणं, भारतीय स्त्री ही अबला नसून सबला आहे, भारतीय स्त्री ही रणरागिणी आहे, भारतीय स्त्री ही कर्मयोगिनी आहे, भारतीय स्त्री ही तत्त्वज्ञानी आहे, भारतीय स्त्री ही धर्मसुधारक आहे, भारतीय स्त्री देशाला धर्माला एकत्रित आणणारी आहे. अशा प्रकारची व्यक्तिमत्व असणाऱ्या अहिल्यादेवी होळकर होत्या, हे त्यांच्या कर्तृत्वातनं सिद्ध झालेलं आहे. आणि याच विषयावरती आज आणि उद्या हे जे काही विद्वत्ता परिषद होणार आहे, या विद्वत्ता परिषदेतून अनेक इतिहासाचे अभ्यासक, विद्यार्थी, प्राध्यापक यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जीवनचरित्राचा अभ्यास या निमित्ताने होणार आहे आणि या निमित्ताने त्यांना प्रोत्साहन आणि प्रेरणा मिळणार आहे की जेणेकरून पुढच्या काळामध्ये समाजातल्या विविध घटकांपर्यंत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं चरित्र हे गेलं पाहिजे. जसं जसं छत जसं छत्रपती शिवरायांचं चरित्र हे घरोघरी पोचवणं ही काळाची गरज निर्माण झालेली आहे, केवळ Maharashtra त नव्हे तर संपूर्ण भारतात. त्याच पद्धतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं चरित्र Maharashtra आणि माळवा प्रांत नव्हे तर उत्तर ते दक्षिण आणि पूर्व ते पश्चिम संपूर्ण भारतात जेव्हा समाजापर्यंत जाईल तेव्हा हा समाज एका नव्या आत्मविश्वासाने उभा राहील. हीच तीनशेव्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने अहिल्यादेवी होळकरांना मानवंदना राहील. आणि मी या निमित्ताने पुन्हा एकदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
आज आणि उद्या अशा दोन दिवस म्हणजे दोन आणि तीन जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवसांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती वर्षानिमित्त एक विद्वत परिषद आयोजित करण्यात आली आहे. विविध विद्वानांची या ठिकाणी दोन दिवसात सत्र होणार आहेत. मुळात पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं चरित्र हे आपल्याला तरुण पिढीसमोर नेण्यासाठी अतिशय मार्गदर्शक असं चरित्र आहे. शिवाजी महाराजांनी जेव्हा हिंदवी स्वराज्याची स्थापना केली तेव्हा त्यांनी आपल्या स्वतःच्या मुद्रेमध्ये असं म्हटलं की मला हे राज्य लोककल्याणासाठी स्थापन करायचं आहे आणि त्याचा विस्तार करायचा आहे प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे. आणि त्या पद्धतीने प्रत्यक्षामध्ये शिवाजी महाराजांनी महाराजांनी राज्य स्थापन केल्यानंतर पुढे जेव्हा त्याचं साम्राज्यात रूपांतर झालं अठराव्या शतकात, तेव्हा त्याच्या प्रतिनिधी एका अर्थाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर होत्या. कारण शिवाजी महाराजांच्या लोककल्याणकारी राज्याची जी संकल्पना होती ती व्यापक दृष्टीने अतिशय मोठी करण्यामध्ये, व्यापक करण्यामध्ये अहिल्यादेवींचा हातभार होता. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी अनेक लोककल्याणाची कार्य आपल्या देशामध्ये केली आणि ती केवळ त्यांचं राज्य होतं तेवढ्या प्रदेशापुरती न राहता ती संपूर्ण भारतभर त्यांनी केली. म्हणजे शिवाजी महाराजांचं हे जे धोरण होतं त्याप्रमाणे त्यांनी अनेक विहिरी बांधल्या, अनेक नद्यांवर घाट बांधले, अनेक धर्मशाळा बांधल्या, अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला, अनेक मंदिरं नव्याने निर्माण केली, पाणीपुरवठ्याच्या योजना केल्या, गरिबांना अन्नधान्य मिळण्याची व्यवस्था केली, त्यांना सणासुदीला गोडधोड मिळण्याची व्यवस्था केली, थंडीमध्ये अंथरूण पांघरून देण्याची व्यवस्था केली. अहिल्यादेवींनी उत्कृष्ट न्यायव्यवस्था निर्माण केली, भिल्ल समाजाला आपलंसं करून देशाच्या राष्ट्रीय प्रवाहात त्यांनी आणलं. अशा अनेक प्रकारची कामं पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केली. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो वारसा होता तो एका अर्थाने अठराव्या शतकात अतिशय उत्तम पद्धतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी जोपासलेला आपल्याला दिसतो. आणि त्यामुळे यावर्षी त्यांच्या तीनशेव्या जयंती वर्षानिमित्त Maharashtra राज्य शासनाच्या सांस्कृतिक खात्याने, उच्च शिक्षण खात्याने पुढाकार घेऊन संभाजीनगर येथील विद्यापीठात ही कार्यशाळा आयोजित केली आहे. त्याबद्दल त्यांचे.
या विद्वत परिषदेमध्ये विविध विषयांवर इतिहास अभ्यासक, विद्वान वक्ते यांचे विविध विषयांवर प्रबोधन होणार आहे.